नमस्कार. हे बघा, पावसामध्ये रस्त्याला ही जी झाडं आहेत ते वारा आला की तुटत आहेत, कळलं का? त्यामुळे नागरिकांच्या गाड्यांचं नुकसान होतं आहे. विषय असा आहे की हा पाचपखाडीतला एरिया आहे, इथे डेव्हलपमेंटचं काम चालू आहे. गुरुकुल सोसायटी आहे ना, तिकडचं हे झाड आहे. विषय असा आहे की ही एवढी जुनी झाडं त्यांच्या मुळं सर्व त्यांची जीर्ण झाली आहेत आणि महापालिका झाडं छाटणीचं काम करते. काय झाड छाटलं आहे बघा, हे एवढं मोठं झाड मधनं तुटलं, काय झाडं छाटणी केली मला तेच कळत नाही. बघा, सर्व रस्त्याला इथे तुम्ही बघाल काय छाटणी केली आहे. हे बघा, ही रस्त्याला अशी पूर्ण अर्धी झुकलेली झाडं आहेत. झाडे लावा झाडे जगवा आम्हाला मान्य आहे, आम्हाला सर्व मान्य आहे, झाडे लावा झाडे जगवा, परंतु ही एवढी जुनी झाडे आणि रस्त्याचं होणारं काँक्रिटीकरण याच्यामुळे ही झाडं दिवसेंदिवस पडत चालली आहेत. महापालिकेने कमीत कमी आयुक्त साहेबांनी हा विचार करावा की ही जुनी झाडं पूर्णपणे काढून टाकावी आणि त्याच ठिकाणी त्याच्या बाजूला मोठा खड्डा लावून, मोठा खड्डा मारून नवीन वृक्षारोपण करावं, जेणेकरून नागरिकांचे जीव जाणार नाहीत आणि त्यांच्या गाड्यांचे नुकसान होणार नाही. कळलं का? इथे बोलायला कोण तयार नसतं आणि जो बोल त्याचा आवाज दाबण्यात येतो. ही परिस्थिती आहे. तुम्ही बघाल, दाखवतो मी. हे बघा, या झाडांची काय छाटणी केली आहे का? हे बरोबर रस्त्याच्या मधोमध झाड आहे, म्हणजे रस्त्याच्या बाजूला झाड आहे आणि त्याच्या फांद्या बरोबर रस्त्याच्या मधोमध आहे. एका तरी गाडीवर पडलं तर तो व्यक्ती स्कूटर चालवत असेल तर तो राहील का, हा प्रश्न उपस्थित होतोय. दाखवताना दाखवता छाटणी झाली आहे, पण कुठल्या बाजूने बघावं की या झाडांची छाटणी झाली असेल, मला तेच कळत नाही आहे. बघूया, एक दोन दिवसातच आयुक्त साहेबांना जाऊन या संदर्भात भेटावं लागेल, एक विनंती करावी लागेल असं मला वाटतंय. धन्यवाद. मी प्रवीण विजय utekar, शाखा प्रमुख, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे.